ही कथा आहे अभिजितची, जो एक साधा, शांत स्वभावाचा मुलगा होता. त्याचा प्रेमावर विश्वास नव्हता. त्याच्या मते प्रेम म्हणजे फक्त तात्कालिक आकर्षण होतं, काहीच खरं नव्हतं त्यात. काम, करिअर आणि स्वप्नांमध्येच तो हरवलेला असायचा. एके दिवशी तो त्याच्या कामानिमित्त एका लहानशा शहरात गेला होता. तिथे एका जुन्या कॉफी शॉपमध्ये तो बसला होता. अचानकच त्याचं लक्ष एका मुलीकडे गेलं. ती मुलगी साधी पण अत्यंत सुंदर होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता आणि उदासीनता होती, जी अभिजितच्या मनाला स्पर्शून गेली. तिने देखील अभिजितकडे पाहिलं, पण तात्काळ नजर दुसरीकडे वळवली. त्याचं मन तिला अजून बघण्याची इच्छा करत होतं. त्याच कॉफी शॉप त्याचं रोजचं ठिकाण बनलं. प्रत्येक वेळी तो तिथे येऊन ती मुलगी येईल का याची वाट पाहत असे. काही दिवसांनंतर ती पुन्हा आली आणि हळूहळू त्यांच्यात काही संवाद होऊ लागले. त्या मुलीचे नाव सई होते. बोलण्यातही खूप साधी होती, पण तिच्या डोळ्यात नेहमीच एक अनोळखी दुःख असायचं. अभिजितचं मन तिला अधिक जाणून घेण्याची इच्छा करू लागलं. काही दिवसांनंतर त्याने तिला विचारलं, तू कधी खूप एकटी वाटतेस का? तुझ्या डोळ्यात एक वेगळंच दुःख दिसतं. सईच्या डोळ्यांतून अचानक अश्रू आले. ती थोडा वेळ काहीच बोलली नाही. मग हळूहळू तिने सांगितलं, मी एका मुलावर खूप प्रेम केलं होतं. तो माझं सर्व काही होता. पण एका अपघातात त्याचा जीव गेला. त्यानंतर मी कधीच कोणावर प्रेम करू शकले नाही. मी फक्त त्या जुन्या आठवणींमध्ये जगत आहे. अभिजितला तिचं दुःख ऐकून फार वेदना झाल्या. त्याचं मन तिला सांत्वन देऊ इच्छित होतं, पण त्याला शब्द सापडत नव्हते. त्याने तिला वेळ द्यायचं ठरवलं आणि तिची वाट पाहत राहिला की कधी तिचं मन मोकळं होईल. काही महिने गेले आणि त्यांच्यातील मैत्री हळूहळू वाढत गेली. सईचं हसणं पुन्हा थोडं थोडं परतायला लागलं. अभिजितचं मन तिला पाहून सुखावलं. त्याने तिच्या आयुष्यात हळूवार प्रेमाचं बी रुजवलं, जे तिच्या दुःखावर मात करण्यास मदत करत होतं. अभिजित आणि सईचं नातं आता खूप जवळचं झालं होतं. सईच्या डोळ्यातील दुःख हळूहळू विरघळत चाललं होतं आणि तिच्या चेहऱ्यावर पुन्हा हसण्याचे क्षण दिसायला लागले. अभिजितला असं वाटू लागलं की त्याचं प्रेम तिच्या आयुष्यात नवी दिशा देत आहे. एक दिवस सईने अभिजितला सांगितलं, आता मला असं वाटतं की मी माझ्या जुन्या दुःखातून बाहेर पडले आहे. तुझ्यामुळे मी नवीन सुरुवात करू शकते.
तू माझ्या आयुष्यात आलास आणि मला पुन्हा जगायला शिकवलंस. त्या दिवशी दोघांनी एकमेकांना मनापासून सामावून घेतलं. अभिजितच्या मनातील शंका आणि सईच्या दुःखाचं मळभ दोघांच्याही प्रेमाने दूर झालं. त्यांनी एकत्र नव्या सुरुवातीचं स्वप्न पाहिलं. काही महिन्यांनी त्यांनी त्यांच्या प्रेमाला अधिकृत स्वरूप दिलं आणि लग्न केलं. दोघांनी एकमेकांच्या साथीने जीवनाच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली. ज्या दुःखाने सईचं आयुष्य व्यापलं होतं, ते आता प्रेमाच्या आनंदात रूपांतरित झालं होतं. अभिजित आणि सृने एकत्र मिळून आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला, एकमेकांसाठी आधार बनले. या प्रवासाने दोघांनाही शिकवलं की जीवनात कोणतंही दुःख कायमचं नसतं. योग्य साथीदाराच्या प्रेमाने आणि समजुतीने प्रत्येक जखम भरून निघू शकते. त्यांनी एकमेकांसोबत फक्त आयुष्याचाच नव्हे, तर एक नवा अध्यायही सुरू केला, जो प्रेम, विश्वास आणि समर्पण यांच्यावर आधारित होता. आता त्यांचं जीवन सुंदर होतं आणि त्यांची कथा सर्वांना हे शिकवते की प्रेमाच्या हळुवार स्पर्शाने कोणत्याही दुःखावर मात करता येते आणि जीवनाला नवी सुरुवात मिळू शकते. या कथेचा मुख्य अर्थ असा आहे की प्रेम, सहानुभूती आणि समजूतदारपणाने कोणत्याही दुःखातून बाहेर पडता येतं. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात कठीण प्रसंग येतात, पण योग्य व्यक्तीची साथ आणि प्रेमामुळे ते प्रसंग पार करता येतात. कथेत अभिजितच्या संयमाने आणि प्रेमाने सईच्या मनातील दुःखाचे ढ दूर झाले. त्याने तिच्या दुःखाला समजून घेतलं, तिला आधार दिला आणि तिचं जीवन पुन्हा नव्या दिशेने सुरू झालं. यावरून आपण हे शिकू शकतो की खरं प्रेम एकमेकांना सांभाळतं आणि जीवनात नवी आशा निर्माण करतं. प्रत्येक दुःख तात्पुरतं असतं, प्रेमाच्या आधाराने ते दूर होतं. धैर्य, समर्पण आणि समजूतदारपणा यामुळे कोणतीही समस्या सोडवता येते. ही कथा आपल्याला हेही शिकवते की जीवनात कितीही मोठं दुःख असलं तरी योग्य वेळी आणि योग्य व्यक्तीच्या सहवासात पुन्हा नव्या आनंदाची सुरुवात होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला जर आजची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.